नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. भारतीय जनता पार्टीचे सध्या मुख्यमंत्री आहेत, आपण पाहतच आहोत श्री देवेंद्रजी फडणवीस. आणि मग त्यांच्यासोबत त्यांच्या पक्षाचे अनेक आमदार असतात. आता आमदार म्हणल्यानंतर मुख्यमंत्र्यांचं थोडंसं स्तुती वगैरे करणं हे त्याच्यामध्ये आलंच. आता आपले मंत्री आहेत, त्यातल्या त्यात मुख्यमंत्री आहेत, मग बाकीच्या आमदारांना स्तुती करावीही लागते. पण स्तुतीची मर्यादा इतकी ओलांडली आहे सध्या आमदार लोकांनी. खरं तर ह्या लोकांनी, ह्या पुढाऱ्यांनी, ह्या लोकप्रतिनिधींनी जनतेमध्ये असणाऱ्या गुणवंताची स्तुती करायची असते. गुणवंत पारखायचे असतात, अगदी मोते वेचून घ्यावेत तसे गुणवंत वेचून घ्यायचे असतात जनतेमधून. त्यांचे सत्कार सोहळे, गुणगौरव सोहळे ठेवायचे असतात गुणवंताचे. मग समाजामध्ये अनेक कलावंत असतात, सुंदर गायक असतात, खूप विद्यार्थी असे मेरिट लिस्टमध्ये दरवर्षी झळकत असतात, कुणी खेळामध्ये झळकत असतं, अनेक अनेक स्पर्धा त्यांच्यासाठी आयोजित करायचे असतात आणि ह्या गुणवंताच्या गुणगौरव सोहळ्यामध्ये त्यांचे गुणगान गायचे असतात, स्तुती करायची असते. पण अलीकडे लोकप्रतिनिधींना हे काही स्वप्नातही असं सुचत नाही. त्यांना सुचत आहे फक्त आपला जो पुढारी आहे, आपल्या पक्षाचा जो मालक आहे, जो आपल्याला तिकीट देतो, जो आपल्याला इलेक्शन लढवायला भरभक्कम बंडल पुरवतो, त्यांची स्तुती करत राहणं. मग स्तुती करत असताना त्यांना एवढंही कळत नाही की शब्द मर्यादा कुठे वापराव्यात, कोणत्या वापराव्यात, कशा वापराव्यात आणि कोणाची स्तुती कोणाबरोबर करावी. अक्षरशः माणसाची स्तुती देवाबरोबर त्यांची तुलना करावी, काही हरकत नाही. कारण एखाद्या माणसाचं काम जर खरंच देवासारखं असेल तर आपण म्हणू शकतो काय माणूस आहे बापा, संकटकाळी देवासारखा धावून येतो, अगदी देवासारखे गुण आहेत त्यांच्यामध्ये. आपण देवाबरोबर एखाद्या वेळेस तुलना करूही शकतो एखाद्या देवासोबत, कारण की देवासारखं जर त्याचं काम असेल तर. पण आपले देवानंद आहेत हे देवेंद्र मुख्यमंत्री, आपले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांची स्तुती करत असताना त्यांचे एक आमदार परिणय फुके म्हणतात की देवेंद्र फडणवीसांमध्ये कोण कोण दिसतंय त्यांना, की त्यांना त्यांच्यामध्ये श्रीकृष्ण दिसतात. आणखी एवढ्यावरच थांबत नाही, त्यांना प्रभू श्रीराम त्या ठिकाणी दिसतात. कोणामध्ये? देवेंद्र फडणवीसांमध्ये. आणि तिसरं म्हणजे भगवान शंकरही त्याच्यामध्ये दिसतात. आता तीन देवांचा अवतार आपण या आतापर्यंत एकच पाहिलेला आहे बुवा, दत्तात्रय भगवान. अनुसया मातेच्या उदरी जे जन्माला आले दत्तात्रय भगवान, ते तीन देवांनी प्रसाद दिला आणि तिन्ही देवांची शक्ती म्हणून ते दत्तात्रय भगवान जन्मले. म्हणून आपण आजही दत्त जयंती साजरी करतो. अगदी दत्त जयंती कितवी आहे म्हणाल तर आपण सांगू शकत नाही. आपण खूप दिवसापासून म्हणू शकतो, एवढंच म्हणू शकतो, दत्त जन्मोत्सव आपण साजरा करतो. पण आता देव जन्मोत्सव, देवेंद्र जन्मोत्सव साजरा करावा लागेल की काय, कारण तीन देवांचा प्रसाद असलेला हा नवीन अवतार आता देवेंद्र फडणवीसांचा आमदार परिणय फुकेंनी घोषित केलेला आहे. आता ते म्हणतात की प्रभू श्रीरामही देवेंद्र फडणवीसांमध्येच आहेत, दुसरी गोष्ट भगवान श्रीकृष्णही देवेंद्र फडणवीसांमध्येच आहेत आणि भगवान शंकरही देवेंद्र फडणवीसांमध्येच आहेत. म्हणजे आता कुणाला जर दर्शनासाठी भगवान शंकराचं दर्शन पाहिजे असेल तर महादेवाच्या मंदिरात वगैरे जायची गरज नाही. देवेंद्र फडणवीसाचं दर्शन घेतलं की भगवान शंकराचं दर्शन घेतल्याचं पुण्य लागेल असं परिणय फुकेंना सांगायचं आहे. बाबा आता बद्रीनाथ केदारनाथ एवढ्या दूर कशाला जायचं, एवढी पायपीट करून म्हणजे जीवावर बेतणाऱ्या यात्रा कशाला करायच्या? देवेंद्र फडणवीसांना बोलवायचं, देवेंद्र फडणवीसांचा चरणाभिषेक करायचा, दर्शन घ्यायचं, झालं, भगवान शंकराचं पुण्य, बद्रीनाथ केदारनाथचं पुण्य मिळून जाईल. आता द्वारकेला कशाला जायचं? भगवान श्रीकृष्ण देवेंद्र फडणवीसांमध्येच आहेत, परिणय फुके म्हणतात. त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांचं दर्शन घेतलं की भगवान श्रीकृष्णाचं दर्शन झालं, गोकुळाला वगैरे जायची गरज नाही, द्वारकेला जायची गरज नाही, भगवान श्रीकृष्ण त्याच ठिकाणी. बरं, अयोध्येला कशाला जायची गरज आहे? आता हा तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की एवढं मोठं मंदिर रामासाठी बांधलं, प्रभू श्रीरामाचं त्या ठिकाणी ते जन्मस्थान आहे, त्यांची ते कर्मभूमी आहे अयोध्या. आणि मग आपण त्या ठिकाणी अयोध्येकडे फार आध्यात्मिक क्षेत्र म्हणून आपण पाहतो. नवे नवे अयोध्या आहेच आध्यात्मिक क्षेत्र, कारण आपल्या कौशल्यानंदन दशरथ राजा नंदन श्रीरामांचं ते कर्मक्षेत्र आहे, कार्यक्षेत्र आहे आणि जन्मक्षेत्र अयोध्या. अयोध्या प्रत्येकाच्या हृदयातलं ते तीर्थ आहे. म्हणून अयोध्येला राम मंदिरासाठी सगळ्यांचे डोळे असे आतुरलेले होते की अयोध्येला राम मंदिर कधी होतं. आणि अयोध्या आपलं अतिशय पवित्र तीर्थस्थान आहे. तसे भारतात सगळेच तीर्थस्थानं पवित्र आहेत, पण अयोध्येकडे जरा जास्तच आपलं लक्ष लागलेलं असतं, कारण ते प्रभू श्रीरामांचं तीर्थस्थान आहे, ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामांचे चरणस्पर्श झालेले आहेत, प्रभू श्रीरामांचा जिथे निवास होता ते स्थान किती पवित्र असेल. परंतु आता परिणय फुकेंचं असं म्हणणं आहे की बाबा प्रभू श्रीराम देवेंद्र फडणवीसांमध्येच आहेत, त्याच्यामुळे तुम्ही अयोध्येला कदाचित नाही जाऊ शकले, कदाचित तुमच्या कामाच्या व्यस्तपणामुळे, तर देवेंद्र फडणवीसांचं दर्शन घेतलं तरी प्रभू श्रीरामांचं दर्शन झाल्याचं पुण्य लागेल. कारण श्रीराम, भगवान श्रीकृष्ण आणि भगवान शंकर हे तिन्ही देव कोणामध्ये असतील तर देवेंद्र फडणवीसांमध्येच आहेत. असे महान संत म्हणजे देवाचं जे महत्त्व सांगतात, देवाचं अस्तित्व पटवून देतात, देव आहे हे सांगणारे कोण असतील तर ते संत असतात. मग असे महान संतच आता म्हणावं लागेल ते आमदार परिणय फुके यांनी देवेंद्र फडणवीसांमध्ये किती देवांचा निवास आहे हे आपल्याला सांगितलेलं आहे. बरं झालं त्यांनी सांगितलं, कारण की आपल्यालाही आत्तापर्यंत माहीत नव्हतं. आपण भगवान शंकर म्हणलं की आपल्याकडे असे एक असायचे की मी कधी केदारनाथला जातो, मला कधी दर्शन भेटतं भगवान शंकराचं, कैलासावरती भगवान शंकर असतात, असं आपल्या मनामध्ये असायचं. पण आता महान संत आमदार परिणय फुके यांनी सांगितलं की हे सगळे देव तर देवेंद्र फडणवीसांमध्येच आहेत. तर आता आपल्यामुळे या आमदार परिणय फुकेंमुळे आता आपल्याला कळालेलं आहे की बापा देवेंद्र फडणवीसांमध्ये किती देवांचा निवास आहे, देवेंद्र फडणवीसांचं दर्शन घेतल्यानंतर किती देवांच्या दर्शनाचं पुण्य लागतं हे त्यांनी सांगितलेलं आहे आता त्यांच्या आमदारांनी. पण आता भगवान श्रीकृष्णांना, भगवान प्रभू रामचंद्रांना इतका आदर्श का मानतात लोक आणि भगवान शंकरांना अक्षरशः लोक एवढं का मानतात, एवढा जयघोष का करतात या देवांच्या? तर त्यांचे काही कारणे आहेत बा, ते आहेतच देव अवतार. देव म्हणजे देव त्याला म्हणतात, देव म्हणजे देवची आहे, देव म्हणजे घेवची नाही, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वर्णन करतात ग्रामगीतेमध्ये. म्हणजे ज्याला फक्त देणंच माहीत आहे, घेणं काही माहीत नाही, जो फक्त देतोच देतो तो देव. म्हणजे देव म्हणजे देवची आहे, घेवची नाही. ज्याला घेणं काही माहीत नाही, ज्याला द्यायचंच माहीत आहे त्याला देव असे म्हणतात. मग तो संकट काळामध्ये जातो, त्याला मदत करतो, पण कधी त्याच्या बदल्यात काही मागत नाही देव. देवांनी अनेक अवतार घेतले, पण प्रत्येक अवतारामध्ये देवांनी जे कामं केले त्यामुळे त्यांचे ते अवतार आजही आदर्श ठरलेत. भगवान श्रीकृष्णाचा अवतार युगानुयुगे आदर्श ठरला. त्याचं कारण आहे भगवान श्रीकृष्णाचा आणि भगवान प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव आपण आजही साजरा करतो, त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. नाहीतर आपण पाहतो आपला साधा म्हणजे आपण असताना सुद्धा आपला वाढदिवस कुणी साजरा करत नाही, आणि जर करायचंच म्हणलं तर सगळ्या कार्यकर्त्यांना पैसे द्यावे लागतात, पैसे बॅनरचेही पैसे द्यावे लागतात आणि बॅनर छापा म्हणावं लागतं, नंतर बॅनर छापतात. हे आपले वाढदिवस झाले. पण भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आला, रामनवमी आली, हे कुणाला सांगावं लागत नाही, लोक आपोआप तयारीला लागतात. त्याचं कारण आहे की ते अवतारच एवढे धन्य झालेले आहेत ते त्यांच्या कर्तृत्वामुळे आणि त्यांच्या कार्यामुळे. आता भगवान श्रीकृष्णांनी केलेलं आपण कामं पाहिले तर आपण वर्णनही करू शकत नाही त्या कार्याचं. एवढे कामं, एक कार्य अर्थमागत्यम कोटी कार्य चकार हा जे असं म्हणतात, एका कार्यासाठी अवतारात आलो, अवतारासाठी आलो, एका कार्यासाठी अवतार घेतला, पण जाताना मात्र जाईपर्यंत कोट्यवधी कार्य केले. हे आहे वर्णन भगवान श्रीकृष्णाचं. एक कार्य अर्थमागत्यम कोटी कार्य चकार हा, म्हणजे कोट्यवधी कार्य केले, आपण वर्णन करू शकत नाही इतके कामं भगवान श्रीकृष्णांनी केले. आता सगळ्यात महत्त्वाचं जर पाहिलं तर भगवान श्रीकृष्णांनी भौमासुराचा वध कशासाठी केला, तर स्त्रियांवरती अन्याय अत्याचार करायचा भौमासूर, आणि त्या भौमासुराला मारलं, ठार केलं आणि तेथील स्त्रियांची सुटका केली आणि त्यांना चांगलं स्थान दिलं, तर त्यांना स्वतःमध्ये सामील करून घेतलं त्या स्त्रियांना. म्हणून आपण नेहमी म्हणतो की भगवान श्रीकृष्णाने 16,000 बायका केल्या, 108 वरी केल्या अजून वगैरे आपण म्हणत असतो, पण 16,000 स्त्रियांची सुटका भगवान श्रीकृष्णांनी केली भौमासुराच्या तावडीतून. अलीकडे देवेंद्र फडणवीसांनी हे काम करायला पाहिजे, म्हणजे खरंच ते आदर्श ठरतील की अलीकडे प्रत्येक क्षणाला माता भगिनी चिरडल्या जाते, अक्षरशः चिरडल्या जाते, हैवानांच्या पायाखाली तुडवल्या जाते, पण तिचा एवढा जीव घेतला जातो, बळी घेतल्या जातात माता भगिनींचे, शालेय विद्यार्थिनींचे, पण देवाभाऊंना कधी एखाद्या हैवानाला, एखाद्या भौमासुराला ठार केलेलं पाहिलं नाही. देवेंद्र फडणवीसांचा कायदाही एवढा अजून कठोर झाला नाही. मग परिणय फुकेंना भगवान श्रीकृष्ण कोण्या बाजूने दिसले काय माहीत. भगवान श्रीकृष्णांनी गायींच्या संरक्षणासाठी, गोकुळवासियांच्या संरक्षणासाठी, रक्षणासाठी त्या ठिकाणी गोवर्धन पर्वत सुरक्षित केला आणि गोवर्धन पर्वताची पूजा केली. लोक इंद्रदेवाची पूजा करायची. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की अंधश्रद्धेमध्ये तुम्ही काही करू नका, अंधश्रद्धेने माणूस आंधळा बनतो, विज्ञानाने माणूस डोळस बनतो. विज्ञान, एन्व्हायरमेंट, जे आहे पर्यावरण, पर्यावरणाचं पूजन करा, तुम्ही निसर्गाचं पूजन करा, निसर्गाचं संवर्धन करा. म्हणून हेच पूजेसाठी मांडलेले ताटं जे इंद्राच्या पूजेसाठी केलेले नैवेद्य आरत्या ताटं होते ते असेच घ्या आणि गोवर्धन पर्वताची पूजा करा. का करा गोवर्धन पर्वताची पूजा? तर हा गोवर्धन पर्वत काय करतो, आपल्या गाई वासरांना चारा देतो. गाई वासरं आपल्याला दूध देतात आणि हे गायींचं दूध आपण बाजारामध्ये नेतो, त्याच्यावर आपल्या गोकुळवासियांचा उदरनिर्वाह चालतो. आणि म्हणून या गाईचं गुरावासरांचं पूजन करा आणि गोवर्धन पर्वताचं पूजन करा. पण इंद्राला राग येतो तेव्हा गोवर्धन पर्वत काय करतो, इंद्र त्या ठिकाणी पाऊस पडायला लागतो की ह्या लोकांना काही इथं करता नाही आलं पाहिजे. ह्यांनी कोप होतो इंद्राचा की माझी पूजा करण्याऐवजी गोवर्धन पर्वताची पूजा वगैरे केली. मग देव काय करतं, एका करंगळीवरती भगवान श्रीकृष्ण त्या गोवर्धन पर्वताला उचलतात आणि त्या पर्वताच्या खाली सगळ्यांना आसरा देतात की पाऊस लागू नये म्हणून गोकुळवासियांचा बचाव करतात. देवेंद्र फडणवीसांनी गोवर्धन तर जाऊ द्या, एखादा साधा छोटासा पर्वत तयार करूनही आपण उचललेलं कधी पाहिलं नाही. कधी गोवर्धन पर्वत उचलतील? गोवर्धन पर्वतासारखे अनेक पर्वत हे कोरायला लागलेत भुंग्यांसारखे. का विकासाच्या नावाखाली आणि पर्वताच्या पर्वत, डोंगरच्या डोंगर, रांगाच्या रांगा कोरत आणल्यात, झाडांची कत्तल केले. पण भगवान श्रीकृष्णांनी निसर्गाचं पूजन केलं, यांनी निसर्गाचा रास केला, तरीही देवेंद्र फडणवीसांमध्ये भगवान श्रीकृष्ण आमदार परिणय फुकेंना दिसतात. आता कसं काय दिसतात हे माहिती नाही, पण त्यांना ते दिसले. ते खूप महान संत आहेत, त्यांना देव दिसला त्यांच्यामध्ये. आता दुसरी गोष्ट आहे प्रभू श्रीरामचंद्रांची. प्रभू श्रीरामचंद्र जेव्हा सीतामातेच्या सुटकेसाठी म्हणजे सीतामातेला सोडवण्यासाठी जात होते, त्या समुद्रावरती त्यांनी सेतुबंधन केलं, दगडी पूल बांधला. याचा अर्थ ते सेतुबंधन म्हणजेच दगडी पूल. आणि मग ते दगड पाण्यावरती तरायचे. आता देवेंद्र फडणवीसांनी एखादा खडा घेतला आणि पाण्याच्या टोपल्यात जरी साधा टाकला समुद्रात तर जाऊ द्या मोठा दगड, तर तरंगेल का? प्रभू श्रीरामांच्या नावाने त्या ठिकाणी दगड तरायचे. नळ आणि नीळ त्या दोघांची नियुक्ती केलेली होती की ते सेतुबंधन पूर्ण करतील, सेतू बांधतील म्हणून. त्यांच्या हाताने ते सेतू बांधण्यात आला, पण त्याच्यावरती राम नाव कोरलेलं होतं आणि राम नावामुळे तो प्रत्येक दगड असा तरंगल्या जात होता, असं आपण नेहमी ऐकतो ज्येष्ठांकडून. आता देवेंद्र फडणवीसांचं नाव एखाद्या दगडावरती लिहिलंच आणि देवेंद्र फडणवीसांनी जरी टाकला किंवा त्यांचे जे महान संत आमदार परिणय फुकेंनी जरी एखाद्या पाण्यामध्ये तो दगड टाकला तर तो तरंगेल का दगड पाण्यावरती? हा मोठा प्रश्न आहे. निश्चितच तुम्ही पण सांगा, तरंगेल का? तरंगला तर आपण सगळेजण पाहायला जाऊयात, नाही तरंगला तर आमदार परिणय फुकेंना आपण विचारू शकतो की बा देव कुठे आहे म्हणून प्रभू श्रीरामचंद्र या देवेंद्र फडणवीसांमध्ये आहेत म्हणले ना. तर असे काही कॉमेडियन बोलत आहेत. हे म्हणजे विकासाचे कामं कोणीकडे गेले, कोणत्या गोष्टीवर चर्चा करायला पाहिजे, यांनी ट्विट काय करायला पाहिजे, यांनी पोस्ट काय करायला पाहिजे, भलत्याच करतात, कामाचं सोडून देतात. एक ना धडण भाराभर चिंध्या रोजच यांच्या चालू असतात. म्हणजे काही घेणं देणं नाही यांना जनतेशी, जनतेच्या कारभाराशी, सरकारी तिजोरीशी. सरकारी तिजोऱ्या लुटायच्या आणि आपल्या मालकांचं कुत्र्यासारखं बडबड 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 चालू ठेवायचं. मालक भाकरी घेऊन आला की कुत्रे जसे भोवताल फिरतात तसे उगे ह्याच्या मालकाच्या भोवताल फिरत फिरत त्यांची स्तुती करतात, त्यांच्यामध्ये देव दिसत राहतात त्यांना सारखे.
असे महान संत झालेले आहेत. भगवान शंकरही त्यांना त्यांच्यामध्ये दिसलेत. आता भगवान शंकरांनी सृष्टीच्या रक्षणासाठी समुद्र मंथनातून निघालेलं हलाहल विष प्राशन केलं, म्हणून निळकंठ नाम प्रसिद्ध झाले आपण म्हणतो. हलाहल विष भगवान शंकरांनी पिऊन टाकलं अक्षरशः. का तर पृथ्वीचा ऱ्हास होईल, हे विष जर असंच पृथ्वीवरती पडलं, याचा एखादा थेंब जरी पडला पृथ्वीवरती तर ऱ्हास होईल ह्या पृथ्वीचा. म्हणून सगळ्या जीवांच्या रक्षणासाठी, पृथ्वीच्या रक्षणासाठी भगवान शंकरांनी विष प्राशन केलं, तेही हलाहल विष. छोटीशी एखादी बाटली तरी देवेंद्र फडणवीस पिल्यानंतर पचन करतील का, हा मोठा प्रश्न आहे. का आतापर्यंत एखाद्याच्या बाटल्याच्या बाटल्या विषाच्या पचवल्यात का देवेंद्र फडणवीसांनी? त्यांच्यामध्ये भगवान शंकर दिसायला, म्हणजे कुठलं कार्य देवाचं जे असतं ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलंय. म्हणजे फक्त बोटावर मोजण्या इतकं एखादं काम असेलही, म्हणजे प्रत्येकच माणूस करत असतो, आपण म्हणतो प्रत्येकामध्ये एक ना एक चांगला गुण असतो, तसं असेल. देवेंद्र फडणवीसांनी मागे सांगितलं होतं की मी सांगितलं होतं ना तुम्हाला मी पुन्हा येईन म्हणून, आलो की नाही पुन्हा, पण दोन पक्ष फोडून आलो. म्हणजे हे कौशल्य देवेंद्र फडणवीसांमध्ये कसं चांगलं आहे हे फडणवीसांनी तेव्हा सांगितलं होतं. पण देवत्व फडणवीसांमध्ये आहे. तसं तर प्रत्येक माणसामध्ये देवत्व आहे. देव हा ओतप्रोत सगळ्यांमध्येच भरलेला आहे. सर्वत्र खलविदम ब्रह्मच आहे, सर्वत्र ब्रह्मचैतन्य सर्वांमध्ये आहे. पण जे राक्षसी कामं करायला लागले त्यांच्यामध्ये तुम्ही म्हणसाल नाही ते भगवान शंकरच आहेत, भगवान शिवच आहेत, ते भगवान प्रभू रामच आहेत, ते श्रीरामचंद्रच आहेत आणि ते भगवान श्रीकृष्णच आहे, तर कसं शक्य आहे? गोपाळांसाठी भगवान श्रीकृष्णाने अक्षरशः जीव ओतला. गोपाळांच्या रक्षणासाठी संकटामध्ये धावून जाणे, स्त्रीच्या रक्षणासाठी सगळे अवतार जे झाले तर स्त्रीच्या रक्षणासाठी झाले. रावणाला ठार केलं स्त्रीच्या सन्मानासाठी भगवान प्रभू रामचंद्रांनी. यांनी किती रावण ठार केलो. आज प्रत्येक पावलाला स्त्रिया चिरडल्या जातात. अगदी या भौमासुरांनी गिधाडांसारखं त्यांचे लचके तोडले जातात आज स्त्री जातीचे. पण किती भौमासूर, किती रावण ठार केले देवेंद्र फडणवीसांनी? नाही, काही नाही. काही जणांवर कारवाया सुद्धा होत नाहीत. त्यांना असंच समाजामध्ये पाठबळ दिलं जातं यांच्याच कार्यकर्त्यांकडून. तरी आपण त्यांना भगवान श्रीराम, भगवान श्रीकृष्ण म्हणायचं. मग एकीकडे ह्या देवत्वाचा अपमान करायचा का देव नसलेल्यांना देव म्हणायचं का? एक देवत्वाचा अपमान करायचा का? काय चाललंय काय नेमकं तुमचं? तुम्हाला अजून खरा देव काय आहे हेच कळालं नाही, म्हणून तुम्ही कुणालाही देव म्हणायला लागलेत. कमीत कमी हे सगळं हिंदू धर्माचे देवाचे जेव्हा तुम्ही उपमा एखाद्या व्यक्तीला द्यायलेत, ते हिंदू धर्माचे सगळ्या नियमांचं पालन तरी करतो का? म्हणजे आयुष्यभर शाकाहारी राहणे, त्याच्यानंतर गळ्यामध्ये माळ, ते संध्या वगैरे करणे, त्याच्यानंतर अहिंसक नेहमी बोलणे, हिंसावादी कधी न बोलणे, हिंसा कधी हातानेही न घडवणे, कधी एक शब्दही हिंसेचा न बोलणे. रात्रंदिवस पाहिलं तर यांच्या हातातून हिंसा घडताना दिसत आहे. अन्याय करणारे जे आहेत त्यांना पाठबळ आणि प्रामाणिक इमानदार लोकांचे जीव जात आहेत, तरी तुम्ही देव कुणाला म्हणत आहेत? आमदार परिणय फुके, तुम्हाला देवाची किंमत कमी करायची का आज कोणालाही देव म्हणून? वास्तविक पाहता देवाबरोबर एखादं काम चांगलं केलं असेल तर देवाबरोबर तुलना करायला हरकत नाही, करायलाच पाहिजे.
कारण की एखादी स्त्री चांगली लढत असेल, कुठे चांगलं काम करत असेल तर आपण म्हणतो वा काय बाई आहे, अगदी झाशीच्या राणी लक्ष्मीबाई सारखी लढते म्हणू शकतो आपण. आपण देवेंद्र फडणवीसांच्या एखाद्या कामाला म्हणू शकतो की वा भगवान श्रीकृष्णांसारखं काम आहे, खरंच काय चांगलं काम करतात देवेंद्र फडणवीस. पण केलं तर ना, आज प्रत्येक पावलावर स्त्री चिरडल्या जाते आणि तुम्ही भगवान श्रीकृष्ण दिसते म्हणता देवेंद्र फडणवीसांमध्ये. आज किती भौमासूर ठार केले देवेंद्र फडणवीसांनी, किती रावण ठार केले, तुम्हाला राम दिसायला त्यांच्यामध्ये. भगवान श्रीकृष्णांनी काय रक्षण केलं प्रत्येक जीवाचं, भगवान श्रीरामचंद्रांनी रक्षण केलं प्रत्येक जीवाचं. अन्यायकर्ते जे आहेत त्यांना त्यांनी शिक्षाच दिली, पण भक्तांना मात्र आपल्या चरणाजवळ स्थान दिलं. भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी, दुर्जनांचा त्यांनी नाश केला, नायनाट करून टाकला, पण भक्ताला मात्र अभयदान दिलं. आता साध्या भोळ्या जनता जनार्दनांना मात्र कसलंच अभय नाही, ते रोज भीतीपोटी चिरडून मरत आहेत. आणि आमदार परिणय फुके तुमच्यासारख्यांना वटवट करणाऱ्या वटवा गुळांना मात्र अभय मिळत आहे, पाठबळ मिळत आहे, भरमसाठ नको ते ते मिळत आहे. आणि म्हणून तुम्ही कुत्र्यासारखी काही स्तुती करायला लागलेत, यात काही तथ्य नाही. तुम्ही 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणादी अभ्यासा, म्हणजे तुम्हाला खरा देव काय आहे ते कळेल. देवत्व जनता जनार्दनामध्ये पण आहे, जे देवेंद्र फडणवीसांमध्ये आहे ते जनतेमध्ये नाहीत का देव? मग जनतेतला देव का बरं तुम्हाला दिसला नाही? तुम्हाला फडणवीसांमधला देव बरंच दिसला. तुम्ही जनतेचे पाय कधी का बरं तिथं जाऊन त्यांच्या चरणावरती लोटांगण घेतलं नाही? लाबाल वृद्ध बाल बच्चन हे सगळे यांच्यामध्ये देवत्व ओतप्रोत भरलेलं आहेच ना. त्यांच्यामधलं देवत्व आमदार परिणय फुकेंना का बरं दिसलं नाही का? मग इकडून लुटायचं, एका देवाला लुटायचं आणि एका देवाचं गुणगान गायचं, म्हणजे बरं आहे बुवा तुमचं देवत्व. तुम्हाला काही काही ठिकाणीच देव दिसतो. आमचे एवढे संत होऊन गेले, आमच्या संतांना सर्वत्र देव दिसायचा, पण तुम्हाला काही काही ठिकाणीच दिसतो. तुम्हाला देवेंद्र फडणवीसांमध्ये दिसतो, तो नाना पटोलेंमध्ये का नाही दिसला, तो बाळासाहेब थोरातांमध्ये का नाही दिसला, तो एकनाथ शिंदेमध्ये का नाही दिसला? अशा सगळ्यांमध्ये दिसायला पाहिजे होता ना देव. मग देवत्व आहे तो गडकरींमध्येही दिसायला पाहिजे होता. म्हणजे सर्वत्र देव. साधू संत काय सांगतात, देव आहे तर सर्वत्रच आहे, हरीच्या दासा हरी दाही दिशा, सर्व दिशांना भगवान परमात्माच आहे. मग तुम्हाला जनता जनार्दनांमधला, छोट्या मुलांमधला, माता भगिनींमधला, वृद्ध लोकांमधला देव का दिसला नाही आमदार परिणय फुके? कारण यांना तुम्हाला लुटायचं आहे ना फक्त, आणि लोकांना अंधश्रद्धाळू बनवायचं आहे तुम्हाला. तुम्हाला अंधभक्त, मग लोकांनी तुम्हाला अंधभक्त याच्यामुळेच म्हणलेलं आहे. तुमचे जेवढे काही आहेत नाही असे स्तुती करणारे, बुटं रोज जिभेने खाणारे, त्यांना सगळ्यांना तुम्हाला अंधभक्त लोक याच्यामुळेच म्हणतात. प्रत्येक माणूस अंधभक्त म्हणतो याच गोष्टीमुळे. म्हणून तुमचं काय देवत्व आहे ते तुमच्या खिशात घालून ठेवा. संत महात्म्यांना तुम्ही देवत्व शिकवू नका. संत महात्म्यांनी चांगलं देवत्व समजावून सांगितलेलं आहे जनता जनार्दनांना की देव कुठे आहे वगैरे. मग जे तुमचे देव आहेत ते तुमचे देव, पण हे आमचा देव शेतकरी राजा आहे, हेही संत महात्म्यांनी सांगितलेलं आहे. आमचा देव वृक्षांमध्ये, प्राणी पशूंमध्ये, पक्ष्यांमध्ये सर्वत्र आहे हे आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठलाही देव आम्हाला शिकवू नका, सगळं माहीत आहे जनता जनार्दनांमधलं. आणि तुम्हाला देव पाहायचाच असेल तर जनतेमध्ये, शेतकऱ्यांमध्ये, प्राणी पक्ष्यांमध्ये तुम्ही देव पहा, म्हणजे तुम्हाला सर्वत्र देव कसा सर्वाठाई आहे देव. सर्व विठ्ठल जळीस्थळी भरला रिता ठाव नाही उरला, हे तुम्हाला कळेल देवत्व कुठे कुठे आहे. तर जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.